हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा मंगळवार आणि आता टायमिंग झाला आहे पाच वाजून दहा मिनटं झाले. तर आपले दुपारचे जे जेवणाचे भांडे वगैरे किचन सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. म्हणजे आज जरा लवकरच काम सगळं घरातलं उरकून घेतलं, गॅस वगैरे क्लीन करून घेतला आणि एक ते गुलाबजामचं पॅकेट पण आणलेलं होतं, ते पण मला करायचं होतं. म्हणलं चला आपण ते पण करताना शेअर करू कसं गुलाबजामचं पॅकेट, रेडीमेडच गुलाबजामचं पॅकेट आहे आणि ते आज मी बनवणार आहे आणि ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आता मी पाच वाजून दहा मिनिटांनी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. तर चला ब्लॉगला आता मी सुरुवात केली. अगोदर एक कप चहा करून पिते आणि माझे ब्लॉग कसे वाटतात ते पण कमेंट करून सांगा आणि ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि कुणी जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथून पुढचं जे इव्हनिंगचं रुटीन आहे ते पण शेअर करते. तर हे असं गुलाबजामचं रेडीमेड पॅकेट आहे. आता ह्याच्यावरती लिहिलेलं आहे सगळं, चाळीस गुलाबजाम होतात त्याचे. तर हे पॅकेट अगोदर मळून घेते पीठाचं आणि एक कप चहाला पण ठेवायचे, तर चहाला पण ठेवते आणि हे पीठ पण मळून घेते अगोदर. असं पीठ आहे. पॅकेटवर सगळं लिहिलं होतं किती पाणी घ्यायचं, कसं मळायचं, ते मी अगोदर वाचलं होतं त्याच्यावरचं. आणि पीठ घेतलं प्लेटीत काढून, म्हणलं चला अगोदर पीठ मळून घेऊ. त्यासाठी प्लेटीत पीठ मळून घेतलं आणि दूध दूध पण टाकून मळू शकतो, पण मी पाणीच घेतलेले. म्हणलं पीठ मळायच्या अगोदर मला थोडंसंच पीठ वाटलं होतील वाटलं लवकर, त्यासाठी म्हणलं तेल पण अगोदर इथं गरम करायला ठेवू. त्यासाठी मी गॅस ऑन करून घेतला आणि कढई ठेवली, म्हणलं तापल तोपर्यंत पीठ थोडंसं पटकन गोळे करून घेता येईल त्यासाठी. आणि तर थोडं थोडंसं पाणी टाकून असं पीठ मळाय घेतलेलं आहे आता मी. तर पीठ असं चाळीस गुलाबजाम लिहिलं होतं त्याच्यावर होतील, तर पीठ पण इथं मी मळण्यासाठी घेतलेलं आहे आणि ग्लासात अंदाजेनेच असं पाणी थोडं थोडंसं टाकून छान असं पीठ मळून घेते इथं. तर तिथं लिहिलं होतं असं की आपलं ज गव्हाचं वगैरे चपातीचं पीठ वगैरे होतं तसं पीठ होत नव्हतं, हे असं थोडंसं पीठ हेच होत होतं. तर मी थोडंसं तुपाचा पण हात लावून छान असं पीठ मळून घेतलेलं आहे इथं. आणि नंतर मग एकसारखं पीठ होत नव्हतं, थोडंसं असं उरल्यासारखं होत होतं म्हणजे ते पीठ आता. तर बघा असं होत होतं पीठ ते. तर मी काय केलं, थोडं थोडंसं पीठ घेतलं आणि एकदम छान असं मळून घेतलं आणि गोळा करून घ्यायचा होता.
पॅकेटवर लिहिलेलं होतं की गोळ्याला असा दरार येऊ देऊ नका. तर पीठ घेतलं आणि त्याच्यावरती छान असं एकसारखा गोळा करायचा मी करून घेतला चांगलं. तर एकसारखा गोळा काय होतच नव्हता लवकर, थोडं तरी असं हे होतच होतं. तर तरी पण मी भरपूर वेळेस असं गोळा इथं छान करून घ्यायचा केला. आणि इथं असं एक गोळा तयार करून घेतला. तर व्यवस्थित गोळे करण्यासाठी भरपूर इथं वेळ गेला बरं का. लवकर काय असं झाले नाहीत हे गोळे, कारण ते की आपण किती पण वेळ केलं की एक व्यवस्थित एकसारखा गोळा होत नव्हता, असा उरल्यासारखा होतच होता एक साईडनी का त्या त्यामुळं. आणि इथं मी गोळे पण कराय घेतलेले, तर दोन तीनच गोळे झालेले. त्यानंतर मी थोड्या वेळ ग कढई ठेवली चालू, कारण मग मला वाटलं जास्त वेळ होणार लागणार आहे, त्यासाठी नंतर मी कढई पण गॅसची बंद करून घेतली आणि हा थोडेसे गोळे करून घेतले. म्हणलं पाक अगोदर करण्यासाठी ठेवू. तर इथं मी दोन कप दो फुलपात्र साखर, दोन कप पाणी घेतलं होतं. पण नंतर मी आणखी अर्धा कप फुलपात्र साखर आणि अर्धा कप पाणी टाकलं होतं, वाढवलं होतं. मला थोडंसं कमी वाटलं त्या वाटत त्यामुळं. आणि त्यानंतर परत इथं मी पाक पण बनवायला ठेवला होता आणि गॅस कढई ऑनच चालूच होती. थोड्या वेळानंतर बंद केली होती मी गोळे करताना, कारण गोळे करायला वेळ लागत होता. त्यामुळं मला वाटलं थोडंसं पीठ पटकन होईल, पण वेळ लागला गोळे करण्यासाठी. ह्याच्या अगोदर पण मी केले होते बरं का असं हे गोळ गुलाबजाम पण, पण हे लय जास्त दिवसातून केले होते हे गुलाबजाम मी. तर इथं तेलाची कढई छान तापायला ठेवली होती आणि पाक पण होत होता आणि इथं गोळे पण सगळे करून झाले. आणि आपल्याला पाक कसं एक ताराचाच करायचा होता, तर चेक करून बघितला झाला का पाक, तर नव्हता झाला. तर तोपर्यंत म्हणलं चला गोळे आपण गुलाबजाम केलेले होते असे, तर ते पण तळून घेऊ. तर छान बघा वेळ लागला पण व्यवस्थित असे गुलाबजाम मी गोळे करून घेतले आणि तेलात टाकले की छान फुगले पण होते. इथे एकसारखे असे छान परतून प मी तळून घेतणार आहे आता गुलाबजाम. पाक बघा असा छान झाला होता गुलाबजामचा. आणि त्याच्यानंतर मी तळून गुलाबजाम झाले की लगेच पाकामध्ये टाकत होते, दुसरे गुलाबजाम करून घेत होते. इथं माझे सगळे गुलाबजाम करून झाले होते आणि सगळे पाकामध्ये पण मी आता भिजण्यासाठी टाकले होते आणि गॅस बंद करून घेतला आणि सगळे गुलाबजाम छान मिक्स करून घेतले. बघा असे इतके गुलाबजाम झाले होते. आणि त्यानंतर हे आपलं हात धुवून घेतला आणि पीठ पोळपाट साईडला ठेवलं आणि गुलाबजाम पण साईडला ठेवले. आता गुलाबजाम तर करून झाले होते, चहा करायचा राहिलाच माझा. म्हणलं आता हे गुला एक काम घेतलं म्हणलं हे पूर्ण करून नंतर चहा करू. तर गुलाबजाम करून घेतले आणि चहाला आता इथं ठेवलेले आहे मी. तर हे सांगत होते की गुलाबजाम अगोदर करून घेतले, आता चहाला पण ठेवते. तर इथं मी चहाला ठेवलेलं आहे आणि एकच कप चहा करायचा होता मला, मुलांना काही चहा देत नाही मी, त्यामुळं साखर टाकली, चहापत्ती नव्हती, संपली होती चहापत्ती, म्हणलं डब्यामध्ये भरून घेऊ चहापत्ती. तर इथं मी असं छोटा डब्बा चहापत्तीला केलेला आहे, तर चहापत्ती पण मी भरून घेतली चहापत्तीच्या डब्यामध्ये.
आणि चहा इथं उकळायला ठेवला. तर इथं बघा छान असे गुलाबजाम पण करून घेतले. चहाचा चहा पण ठेवलेला आहे. चहा उकळला, दूध टाकला तर असे छान चहाला उकळी येऊ देते मी. थोडं जास्त वेळ चहाला उकळी देते, चहाचा कलर असा छान होतो चहा उकळून घेतला की. तर मी जास्त असं फुलपात्र भरून पण चहा पित नाही, थोडाच चहा पिते.
आता टायमिंग बघा साडेसहा वाजलेत आणि आता साडेसहा वाजता मी चहा प्यायला घेतलेला आहे. गुलाबजाम करून घेतले, तरी पण सव्वा पाचला सुरुवात केली होती, तरी साडेपाचला बी सुरुवात केली, तर एक तास बरोबर कंप्लीट झालेला आहे गुलाबजाम करण्यासाठी. आणि छान झाले आहेत गुलाबजाम. पाकाला कसं जरा सहाशे ग्रॅम साखरचं माप नव्हतं माझ्याकडं, तर फुलपात्रानेच घेतलं, अंदाजेच घेतलेलं आहे साखरेचं माप. दोन आणि अडीच, दोन आणि अर्धा म्हणजे फुलपात्र घेतले आणि तितकंच पाणी पण घेतलेले. तर गुलाबजाम एक खाऊन बघितला तर छान झाला आहे गुलाबजाम पण. आता चहा पण पिऊन घेते आणि पुढच्या स्वयंपाकाची पण तयारी करणार आहे. संध्याकाळचा स्वयंपाक पण तुमच्यासोबत शेअर करते आज.
चहा पिला, थोडा वेळ बसले आणि म्हणलं चला आता स्वयंपाकाची पण तयारी करू आपण. तर सगळे भांडे साईडला ठेवले आणि त्या अगोदर चपाती करण्यासाठी पीठ मळाय घेतलेलं आहे. तर पीठ पण म्हणलं मळून घेऊ, मग भाजीचं पण तयारी करता येईल. भाजीचं अजून आज काय भाजीचं आणलं नव्हतं, घरामध्ये थोडंसं वाटाणा, फ्लावर आणि वांगे होते, एक दोन तीन दिवसापूर्वी आणून ठेवले होतं, ते काही केलीच नव्हती भाजी, म्हणलं तेच करू आपण आज. तर इथं मी पीठ पण मळून घेतलेलं आहे, थोडं थोडंसं पाणी टाकून छान असं. आणि चपातीचं पीठ मळताना मी थोडंसं मीठ टाकलं, गोड गोड तेल नाही लगेच टाकत मी, पीठ मळून झाल्यानंतर थोडासा तेलाचा हात लावून मी असं पीठ हे करत असते. तर इथं छान असा पिठाचा गोळा तयार करून झाला की त्यानंतर थोडंसं मी ना गुलाबजामचं तेल होतं थोडंसं हातात घेतलं आणि छान असं गोळा तयार झाला होता पिठाचा, आणखी एकदा मळून घेते.
तर आता स्वयंपाकाची पण तयारी सुरू केलेली. तर अगोदर मी आज गव्हाचं पीठ मळून घेतलं इथं, तर थोडा वेळ ठेवते भिजून आणि भाजीचं पण बघते आता काय करायचं, हे झाकून ठेवते आता पीठाचं.
पीठ झाकून ठेवलं आणि ते स्वच्छ हात पण धुवून घेते पीठ मळलेलं आता. आणि भाजीचं बघा असे वांगे होते, दोन तीन दिवस झाला आणून ठेवले होते, ह्याची ही काय भाजी मी केलीच नव्हती. आणि फ्लावर वाटाणा थोडा जास्त आणून ठेवलेला होता, मी काय सगळं भाजी करत नाही असं, मग थोडंसं ठेवत असते शिल्लक पण वाटाणा फ्लावर, तर होतं कधी पण असं भाजी करण्यासाठी. तर इथं मी पहिले अगोदर वांगे कट करून घेतले, असे लांब वांगे होते तर गोल गोल असे छान कट करून घेतले. आणि दोन कांदे घेतलेले तिथं कट करायला, तर बारीक असा कांदा पण इथं कट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कोथिंबीर स्वच्छ नीट करून धुवून घेतली आणि एकच टमॅटो घेतलेला आहे, टमॅटो पण बारीक कट करायला घेतलेला. आणि लसूण थोडासा बारीक आहे बरं का, लसणाच्या पाकळ्या थोड्या लहान आहेत, तर एक लसूण अख्खा घेतलेला आहे, थोडाच होतो सोलल्यानंतर. तर इथं लसूण पण
नीट करून घेतलेलं आहे. एक कचऱ्यासाठी कॅरी बॅग घेतलीच होती, त्याच्यातच सगळा कचरा टाकत होते, कट केलेला कांदा, लसणाचा, कोथिंबीरचा, सगळं इथं सगळं भाज्या कट करून झाला, कांदा टमॅटो कट करून घेतला. तर वांगं असं होतं छान गोल कट करून घेतलं, कांदा टमॅटो कोथिंबीर सगळं नीट करून घेतलं आणि कढई छान अशी घासून घेतली. गुल गुलाबजाम के तळले होते त्याच्यात, तर तेच तेल घेतलं. नंतर मी कांदा छान असा परतण्यासाठी टाकला. तर कांद्याचा कलर थोडासा बदलला की मी टमॅटो टाकलं. टमॅटो पण छान असं परतून घेते. त्याच्यानंतर कांदा टमॅटोमध्ये मीठ टाकून एकत्र असं छान परतून घेतलं आणि तेल सुटेपर्यंत छान कांदा टमॅटो परतून घेतलं आणि वांगं कट केलेलं हे पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलं. तर हे वांगं पावशेर वांगं आणलं होतं मी, तर करल म्हणलं पण हे काय वांगं केलंच नव्हतं, असंच ठेवलं होतं. पण आज म्हणलं चला आज भाजीचं समजत नव्हतं काय करू, तर आज हे वांगं पण करायला घेतलेलं आहे. तर वांगं छान टाकलं, त्याच्यामध्ये घरची चटणी, आत्ता ह्या वर्षी मसाला केलेला होता ती चटणी, हळद, शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर एकत्रच वाटण केलं होतं. हे छान सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. पाणी बिलकुल टाकायचं नाही, कारण सगळ्या मसाल्याच्या पाण्यातच हे वांगं छान आता वाफाळून होतं. ते झाकून ठेवते थोड्या वेळ, लगेच पाच सहा मिनटात तर हे वांगं छान होतं. पर वांगं झाकलेलं झाकण काढून घेतलं आणि सगळं एकत्र छान मिक्स करून घेतले. तर इथं वांग्याची भाजी पण छान तयार झाली होती. आता गॅस बंद करून घेतला आणि वांगं थोड्या वेळ असं झाकून ठेवलं. आणि त्यानंतर इथं मी मुलांसाठी बघा वाटाणा आणि फ्लावर ही काही शेअर केली नाही, अशी भाजी करून घेतली होती.
तर वांग्याची भाजी तर करून घेतली आणि वाटाणा आणि फ्लावरची पण भाजी करून घेतली. वाटाणा फ्लावर थोडासा शिजण्यासाठी ठेवलेला आहे आणि वांग्याच्या भाजीचा गॅस बंद करून घेतला. तर दोन भाज्या केलेल्या आहे. वाटाणा आणि फ्लावरची भाजी काही तुमच्यासोबत शेअर केली नाही, थोडीच भाजी करायची होती. वांग्याची भाजी अशी मुलं सुकं वांग केलं की मुलं खात नाहीत, त्यांना रस्सा भाजी वांग्याचा रस्सा असला तरच ते खातात, नाही तर असं नुसतं वांग सुकं केलं तर खात नाहीत. तर दोन भाज्या केलेल्या आहेत, आता चपाती पण करून घ्यायची. तर भाज्या तर एक गॅस बंद केला, एक थोडंसं वाटाणा आणि फ्लावर शिजण्यासाठी ठेवले. तर चला आता भाज्या तर तुमच्यासोबत वांग्याची भाजी शेअर केलेली आहे कशी केलेली. तर पाणी बिलकुल टाकलं नाही वांग्यामध्ये, तर सगळं मसाल्याच्याच पाण्याने वांग छान तेलातच वाफाळून घेतले आणि अशी वन वांग्याची भाजी छान होती. गावरान वांग नाहीये, असं मोठे वांगे होते, वेगळेच वांगे ते. आणि रस्सा वगैरे तर मी कधी ह्याचा केला नाही या वांग्यांचा, आणि आज कधी पण आणला तर हे वांग मी असंच करत असते. तर म्हणलं चला हे वांग आपण कसं करतो हे शेअर करून आज तुमच्यासोबत शेअर पण केलेलं आहे, हे वांग मी कसं केलेलं आहे. आता थोड्या चपाती करायची आणि भांडे पण घासायचे. तर चला अगोदर आता हे शिजण्यासाठी ठेवते, थोडं पाच दहा मिनिटं बसते आता मी आणि नंतर चपाती करून घेते. लगेच नाही करत कारण टायमिंग भरपूर आहे, साडेसात पावणे आठ झालेले आहेत आणखी आत्ताच. तर आता थोडा वेळ बसते आणि मग चपाती करून घेते.
इथं माझ्या सगळ्या चपात्या करून झाल्या होत्या, एकच चपाती राहिली होती. तर हा ब्लॉग काही केला नाही मी चपाती करताना. तर सगळ्या चपाती करून घेतली आणि इथं वॉश बेसिंगमध्ये मी भांडे सगळे जमा केले घासण्यासाठी आणि गुलाबजाम सगळ्यांना दिले होते खाण्यासाठी, तर छान झाले होते गुलाबजाम पण. एक चपाती राहिली होती, ही पण चपाती आता सगळी शेकून घेते छान असे. आणि त्यानंतर जेवणाचं पण आता संध्याकाळची तयारी करायची होती. तर स्वयंपाक तर झाला, गरम चपात्या करून सगळ्या झाल्या होत्या. तर हॉलमध्येच मी जेवणासाठी सगळं भाजी वगैरे घेऊन सगळं ठेवलं जेवणासाठी. आणि किचनवरती पण एक स्वच्छ असा कपडा फिरवून घेते. तर तवा गरम होता, अगोदर खाली उतरून ठेवला. आणि कपडे असे जुने कपडे आपल्याकडे असते की मी असं किचन वगैरे पुसायला करत असते काय. तर इथं किचनला पण एक असं किचन काय स्वच्छ असं धुवून घेतला ना, एक कपडा आपला सगळा पीठ वगैरे सांडलं होतं ते सगळं पुसून घेतलं. शेगडीचे सगळे स्टँड वगैरे काढून शेगडी छान अशी क्लीन करून घेतली. स्वयंपाक झाला, शेगडीवर एक कसा किचनवरती एक कपडा फिरवला की छान वाटतं मग किचन पण. त्यामुळे एक स्वच्छ सगळा कपडा मी फिरवून घेतला आणि स्वयंपाक पण त्या घरात नेऊन ठेवलेला आहे जेवणासाठी. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना thank you आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना सगळ्यांना मनापासून धन्यवाद.